सर्व काव्यरसिकांना नंदकुमार भणंगचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आज दिनांक 25 जुलै आणि 25 जुलै हा कविवर्य वसंत बापट यांचा जन्मदिन. सगळ्या दुःखितांचे दुःख दूर करायला शौर्य दाखवा, सगळे भेद वैरभाव अगदी दूर करा आणि बंधुभावाने जगा, असं सांगणारे श्री वसंत बापट यांचं खरं नाव विश्वनाथ वामन बापट अर्थात वसंत बापट. 25 जुलै 1922 रोजी यांचा जन्म झालेला आणि त्यांचं देहावसान झालेलं आहे 2002मध्ये. त्यांनी अनेक दिवस पुण्यात, मुंबईत प्राध्यापक म्हणून काम केलेलं आपणास माहीत आहे. आणि मला वाटतं यापूर्वी आपण त्यांचा एका कवितेत परिचय पूर्ण करून दिलेला आहे. त्यामुळे परिचयाच्या भानगडीत जास्त भानगडीत न पडता मी त्यांची ही कविता, जी की देशप्रेमावर आधारित आहे, सैनिकाप्रती जे आपलं कर्तव्य आहे ते ही कविता सांगते. आणि आपण ऐकूया त्यांची कविता सैनिकाप्रत. सदैव सैनिका पुढेच जायचे, न मागुती तुवा कधी फिरायचे. सदैव सैनिका पुढेच जायचे, न मागुती तुवा कधीच फिरायचे. सदा तुझ्या पुढे उभी असे निशा, सदा तुझ्या पुढे उभी असे निशा, सदैव काजळी दिसायच्या दिशा, सदैव काजळी दिसायच्या दिशा. मधून मेघ हे नभास ग्रासती, मध्येच या विजा भयान हासती. मधून मेघ हे नभास ग्रासती, मध्येच या विजा भयान हासती. दहा दिशातुनी तुफान व्हायचे, दहा दिशातुनी तुफान व्हायचे. सदैव सैनिका पुढेच जायचे, सदैव सैनिका पुढेच जायचे. प्रलोभने तुला न लोभ दाविती, नो मोह बंधने पदास बांधती. प्रलोभने तुला न लोभ दाविती, न मोह बंधने पदास बांधिती. विरोध क्रोध वा तुला न थांबवी, न मोह भासती गजांत वैभवी. विरोध क्रोध वा तुला न थांबवी, न मोह भासती गजांत वैभवी. न दैन्य ही तुझे कधी सरायचे, न दैन्य ही तुझे कधी सरायचे. सदैव सैनिका पुढेच जायचे, सदैव सैनिका पुढेच जायचे. नभात सैनिका प्रभात येऊ दे, खगासवे जगा सुखात गाऊ दे. नभात सैनिका प्रभात येऊ दे, खगासवे जगा सुखात गाऊ दे. फुला फुलावरी सुवर्ण शोभू दे, जगास शांतता सुहास्य लाभू दे. फुला फुलावरी सुवर्ण शोभू दे, जगास शांतता सुहास्य लाभू दे. न पाय तो वरी तुझे ठरायचे, न पाय तो वरी तुझे ठरायचे. सदैव सैनिका पुढेच जायचे, सदैव सैनिका पुढेच जायचे. तर देशप्रेमावर, आपल्या सैनिकावर केलेली ही कविता, कारण त्या काळातच त्यांनी 3 युद्ध बघितलेले होते आणि त्यानंतर त्यांनी आपल्या सैनिकाकरता ही कविता केलेली होती. तर आपणास जर ही कविता आवडली असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक्स द्या. धन्यवाद.